Satish Bhosale उर्फ खोक्या याला नुकताच एका प्रकरणामध्ये जामीन मिळाला, मात्र त्याची जेलवारी कायम आहे. परंतु जेलमध्ये सुद्धा त्याची दहशत कायम असल्याचं पाहायला मिळतंय. बीड जिल्हा कारागृहातील बरॅक नंबर 4 मध्ये असलेल्या 4 कैद्यांमध्ये गांजा वाटून घेण्यावरून वाद झाला. हा वाद ऐकून तिकडे गेलेल्या कर्मचाऱ्यांवरती या 4 कैद्यांनी धावून जात शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आला. तसेच बाहेर सुटल्यावरती तुला बघून घेतो अशी धमकी देखील दिल्याची घटना शनिवारी सकाळी घडली. गंभीर बाब म्हणजे यात खोक्या भोसलेचा देखील समावेश आहे. khokya bhosale हा 4 गुन्ह्यांमध्ये सध्या कारागृहात असून त्याच्यासह श्याम पवार, वसीम पठाण, यमराज राठोड या तिघांमध्ये गांजा वाटण्यावरून वाद झाला. आता या प्रकरणात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या प्रकरणी अधिकचा तपास PSI More करतायत. दरम्यान बीड जिल्हा कारागृहात यापूर्वी देखील गांजा आणि मोबाईल फोन आढळून आला होता. दरम्यान आता गांजा वाटून घेण्यावरून कैद्यांमध्ये वाद आणि कर्मचाऱ्याला धमकी देण्याचा प्रकार घडल्यानं कारागृह प्रशासनाचा ढिसाळ कारभार समोर आलाय.